जे काउंटिंग बंदोबस्त आहे या काउंटिंग बंदोबस्तामध्ये आपण पॅरामिलिटरी फोर्सेस म्हणजे सी आर पी एफ एस आर पी एफ त्याचबरोबर जिल्हा पोलीस दल होमगार्ड्स यांचा पुरेपूर वापर करतो आहोत जिल्हा पोलीस दलाचे साधारणतः पाचशे कर्मचारी आणि सत्तर अधिकारी दोन आ, दोन ॲडिशनल एस पी चार डी वाय एस पी एवढा मोठा बंदोबस्त आपण काउंटिंग प्लेसला लावतो आहोत हु, आणि पूर्ण परिसरामध्ये एक एस आर पी एफ कंपनी देखील डिप्लॉय राहणार आहे त्याशिवाय सी आर पी एफचं प्लॅटून एक डिप्लॉय असणार आहे आपण जो काउंटिंग समोरचा जो रोड आहे तो देखील डायवर्ट केलेला आहे त्याचं देखील नोटिफिकेशन इशू केलेलं आहे ठिकठिकाणी आपण बॅरिकेटिंग लावून स्टॉपिंग पॉईंट बनवलेले आहेत पार्किंग प्लेसेस पक्षाप्रमाणे बनवलेले आहेत त्या त्याची देखील माहिती पक्ष पक्ष कार्यकर्त्यांना देण्यात आली पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे <coughs> पेट्रोलिंग त्याशिवाय फिक्स पॉईंट बंदोबस्त देखील आपण डिप्लॉय केलेला आहे जिल्ह्यामध्ये देखील आपण पूर्ण दोन कंपन्या ज्या डिप्लॉय केलेल्या आहेत दोन एस आर पी एफ कंपन्या सोशल मीडियावर आमचा विशेष वॉच आहे आत्तापर्यंत आपण सोशल मीडियाच्या माध्यमाने सोळा गुन्हे नोंद केलेले आहेत साधारणत साडे चारशे पोस्ट या आम्ही आयडेंटिफाय केल्या अक्षयपारे पोस्ट त्यापैकी साधारणतः सव्वा चारशे पोस्ट है। जे आहेत ते आपण सोशल मीडियामधनं काढून टाकलेले आहेत सव्वा दोनशे लोकांवर आतापर्यंत आपण प्रतिबंध कारवाई केली जी असून सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहे त्याशिवाय आपण जे जिल्ह्यामध्ये जे ज्यांच्याकडनं प्रॉब्लेम होऊ शकतो अशी लोकांची देखील यादी तयार केलेली आहे अशी साडेचारशे लोकांची यादी आहे त्या साडेचारशे लोकांवर देखील आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि यानंतरही ही फिगर अजून वाढू शकते तसंच आम्ही प्रत्येक गावामध्ये आमचे अधिकारी जाऊ शांतता मिटिंग घेतलेल्या आहेत समाजामध्ये किंवा राजकीय वातावरणामुळे कुठली तेढ निर्माण होऊ नये कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडू नये या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे असं अपील देखील केलेलं आहे या या उपरही कोणी जर कायदा हातात घेईल किंवा सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट टाकेल तर त्याच्यावर निश्चितपणानं कठोर कारवाई करण्यात येईल अटक करण्यात येईल जे काउंटिंगच्या वेळी गोंधळ करतील त्यांना देखील अटक करण्याची प्रोविजन आम्ही केले